सगळ्यात पहिले पाय समोर ताणून दंडासनात बसायचे आहे. उजवा पाय वाकून डावा मांडीत ठेवायचा आहे. डावा पाय वाकून उजव्या पायावर ठेवायचा आहे आणि गुडघे एकमेकांवरती असावेत. आणि आपले हात, उजवा हात वर उचलून कोपऱ्यातून वाकवायचा आहे आणि पाठीमागे घ्यायचा आहे. डावा हात मागून वर नेत उजव्या हाताच्या बोटांना आपण स्पर्श करण्याचा प्रयत्न करायचा आहे. पाठीचा कणा सरळ ठेवा आणि डोळे मिटून दीर्घ श्वसन करायचे आहे. या स्थितीत 30 सेकंद ते 1 मिनिट आपण आरामात राहू शकतो. मग हात सोडून पाय मोकळे करा आणि दुसऱ्या बाजूने पण हेच सेम करायचं आहे. चला तर मग गोमुखासनचे बेनिफिट्स बघूया. ह्याचा पहिलं बेनिफिट म्हणजे पाठीचा कणा आणि खांदे लवचिक होतात. हात, पाठ आणि छातीतील मसल्सला ताकद मिळते. सायटिका आणि सांधेदुखी असलेल्या व्यक्तींना ह्याचा बराच लाभ होतो. त्याचप्रमाणे आपली जी डायजेशन आहे त्याच्यावर पण चांगला प्रभाव होतो. तणाव, चिंता कमी करण्यास मदत होते. आता पाहूया हे आसन कोण करू शकत नाही. ज्यांना पाठीचा किंवा खांद्याचा गंभीर त्रास आहे त्यांनी हे आसन करू नये. ज्यांचे गुडघे दुखत असतील तर योग्य आधार घेऊन हे आसन करायचे आहे. अतिलवचिकता नसल्याने बळजबरीने आपला हात गुंडाळायचा प्रयत्न करू नका. जेवढं आपल्याला पॉसिबल आहे आपण तेवढाच आपला हात मागे न्यायचा आहे. ज्या प्रेग्नेंट लेडीज आहेत त्यांनी हे आसन डॉक्टरांच्या सल्ल्यानेच करावे. I hope हे आसन तुम्हाला सगळे बेनिफिट्स देईल. या व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका तुम्हाला पुढील व्हिडिओ कोणत्या आसनाबद्दल पाहायला आवडेल. Thank you so much for watching आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.